घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
श्री शेट्ये यांचा जन्मदिवस आणि वाढदिवस या निमित्तानं आज छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज सभागृहाचा हा उद्घाटन सोहळा आज इथे संपन्न होतोय. खरोखर आनंद होतोय की एका चांगल्या माणसाची आज आठवण होते. खरोखर आज बघा, या उद्घाटन समारंभासाठी उपस्थित असलेले आमचे वारगाव गावचे सरपंच, खरोखर हरुणकरी सरपंच आमचे नाना शेट्ये. गाव कसा चालवावा, गावात कसे कार्यक्रम करावे, मी प्रत्यक्ष जाऊन पाहिलेले आहे. मग ती स्पर्धा असू दे, गावचे कार्यक्रम असले, आमचे अरुणकरी, आमचे नाना शेट्ये आज इथे उपस्थित आहेत. तसेच आमच्या गावच्या सरपंच आता निघून गेल्यात का, आता आमच्याकडे ती सर्व सर्वेक्षण टीम दिल्लीवरून आली आहे, त्यांचं स्वागत आणि ते सर्व कार्यक्रम करायचे ते पाहणी करतायत, त्यासाठी ते निघून गेले. तसेच आमचे गणेश पाताळे तिकडेच आहेत. तसेच आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आमच्या दत्तात्रय शेट्ये यांच्या सौभाग्यवती स्मिता शेट्ये, तसेच आमचे उच्चस्तरीय जे वेतन मुख्याध्यापक होते ते आमचे शेट्ये गुरुजी, तसेच आज बघा रामचंद्र नारकर असतील, आमचे गजानन कोलते ग्रामसेवक असतील, संतोष पारकर, आज काय संतोष पारकर किंवा आमचे पारकर बुवा हे आज इथे होते. नाही, परंतु शुभेच्छा दिली आहे, शुभेच्छा दिली आहे. आज बघा, हा अतिशय सुंदर असा कार्यक्रम. आज आपल्या कासार्डे गावात 9 शाळा प्राथमिक शाळा आहेत आणि त्या शाळेचा आज फक्त आपल्या ही जी का आपल्या कासार्डेचं नाक समजलं जातं, जिथं आमची ही एक नंबर शाळा आहे, इथे आज इथे सभागृह होतोय. सभागृह होतोय, बरोबर आनंद होतोय. त्यानिमित्तानं सर्व आपलं असलेलं व्यासपीठ, समोर असलेलं सर्व सभागृह या सर्वांना धन्यवाद देतो की या अतिशय वाढत चाललेल्या कार्यक्रमाला आपण सर्वजण इथे उपस्थित अजूनही आहात. बरोबर मी तुम्हाला धन्यवाद देईन. आज बघा, हा जो कार्यक्रम आहे, आज ते सर्व हा जो हॉल आहे खूप म्हणजे जी सरकारी जे काय मंजूर झालं होतं ते थोडंसं होतं, परंतु इथल्या ग्रामस्थांनी म्हणा, आमचे त्यात गुरुप्रसाद म्हणजे आमचे पप्या सावंत असतील, आमचे केंद्र प्रमुख असतील आणि इथले सर्व आमचे ग्रामस्थ असतील आणि या शाळेचाच विद्यार्थी आणि आमचा ग्रामस्थ प्रणीत शेट्टी असेल, यांना प्रणीत शेट्टी हे स्वतः इंजिनियर आहेत. त्यांच्या वडिलांनी केलेलं जे दातृत्व आहे ते इंजिनिअरच्या स्वरूपात आज इथं दिसतंय. आज जो सभागृह बघितला की इथे कुठेतरी इंजिनिअरचा वास दिसतोय. प्रत्येक गोष्टीत त्याने मन ओतून इथे हे काम केलं. खरोखर मी त्यांना धन्यवाद देईन, सर्व शेट्ये कुटुंबाला धन्यवाद देईन की असा मुलगा आपल्या शेट्ये कुटुंबात जन्माला आला आहे. खरोखरच आज मी प्रथम स्मृती करेन की आमचे दत्ता शेट्टी खरोखर असं मनमिळाव होता की आम्ही एकत्र वाढलेले आहोत. अतिशय कुठल्याही कार्यात असो, लहान असो मोठं असो, सगळं एकत्र राहिलं असं मनमिळाव माणूस होता की ह्या शाळेसाठी कुठलीही गोष्ट असो ते शाळेसाठी प्रथम म्हणजे काही असो एकमेकाला विचारू नये. मग ती शतकोत्सव कार्यक्रम झाला त्यावेळी इतकं मन ओतवून स्वतःचे पैसे खर्च करून या शाळेत असा भव्य दिव्य कार्यक्रम केलेला की खरोखर त्यावेळी सुद्धा डोळ्याचं पारणं भेटलंय. आणि त्याचाच वसा घेऊन आमचे जे प्रणीतजी शेट्टी असतील, अवधूतजी शेट्टी असेल किंवा सर्व शेट्टी परिवार असेल, त्यांनी हे आपलं दातृत्व शिल्लक ठेवले. खरोखर मला अभिमान वाटतो आणि कासार्डे गावाच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देईन की खरोखर असं चांगलं व्यक्तिमत्व, असं दानशूर व्यक्तिमत्व, स्वतः तो जरी उद्योगपती असलं, उद्योगपती असलं म्हणजे असलं नाही, दानशूरता असली पाहिजे, देण्याची थोडी दानत असावी, ही ते दानत दिसते. अतिशय सुंदर असं सभागृह इथे केल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आज बघा, आज हे शाळेचे शिक्षक आहेत, माझ्या नववी शाळेचे शिक्षक आहेत, अतिशय सुंदर शिक्षण देत आहेत. त्यांना वाटतंय की आपले राज्य कार्यकर्ते आपल्या शाळेत यावे, आमचं हे करावं, परंतु एक माझं प्रांजळ मत आहे, राजकारणी लोकांनी जर शाळेत वरच्यावर जर गेले तर तिथे थोडासा डिस्टर्ब होतो. माझ्यासारखा एखादा व्यक्ती गेला तर शाळेत अर्धा तास त्या शिक्षणाचं शिक्षण थांबलं जातं. कुठला तरी एखादा विषय शिक्षक शिकवत असेल तर तो थांबवतो, माझा आदर सत्कार करतो, त्या मुलांना उठवतो, त्यांनाही आदर सत्कार करायला लावतो. म्हणून मी स्वतः ठरवलं की शाळेच्या वेळेत शक्यतो शाळेत जाऊ नये. शाळेच्या नंतर आपण सर्व शिक्षक भेटतोय, कारण माझे शिक्षक असे आहेत, कुठेही वाटेत भेटलं मग ते शिक्षिका असो शिक्षक असो 5 मिनिटं बोलल्याशिवाय जात नाही. असं सुंदर शिक्षक माझ्या या सर्व केंद्रात आहेत. आमचे केंद्र प्रमुख तर स्वतः वकील आहेत, म्हणजे ॲडव्होकेटची पदवी घेतली आहे, त्याच्यामुळे त्यांना कसं बोलावं, एखादी गोष्ट कशी करून घ्यावी, कुठल्या लक्ष्मीने करून घ्यावी, दत्ता शेट्टी यांना सांगतो, आपल्या प्रणीत शेट्टी यांना सांगतो कशा प्रकारे चांगलं करता येईल, चांगलं काम त्यांनी केले आहे. अतिशय सुंदर अशी व्यक्ती आपल्याला केंद्र प्रमुख म्हणून लागले. माझ्याच केंद्रात नव्हे, एक मी त्यांच्यासाठी एक उदाहरण सांगेन, एक केंद्र प्रमुख म्हणून माझ्या गडवड गावात एका शाळेच्या विद्यार्थ्याला सर्पदंश झाला होता.
खरोखर त्याची क्रिटिकल परिस्थिती झाली होती. त्याच्यानंतर त्यांनी मी जवळच असल्यामुळे मला त्यांनी फोन केला, मी बोलवलं त्यांना, ते सरकारी हॉस्पिटलमधून नागरिकांकडे शिफ्ट केलं. आणि मी सहज म्हणून तिकडचे काय केंद्र प्रमुख मला वैभववाडीचे ओळखीचे नव्हते, सहज म्हणून मी म्हटलं माझे खास आहे त्यांना सांगूया की शिक्षणाबद्दल जी ओढ असलेले केंद्र प्रमुख म्हणजे आमचे संजय पवार सर. मी त्यांच्या कानावर घातला की सर अशी अशी परिस्थिती झाली आहे आणि पोरग्याची ती क्रिटिकल, एक मटकर म्हणून पोरगा होता, क्रिटिकल झाली. हा सरांनी काय करावं, आम्हाला कोणालाही न विचारता आपले जे जे सहकारी ते येऊ शकतील असे शिक्षक घेऊन त्यांनी ते हॉस्पिटल गाठलं, त्याची विचारपूस केली, सगळं काम केलं आणि स्वतःच्या सगळ्यांनी स्वतः त्याला मदतही केली, आर्थिक मदत केली. असं हे आमचं केंद्र प्रमुख. बरोबर. आज बघा, एक केंद्र चालवताना एवढी दमछाक होती, आज ते 4 केंद्र सांभाळतात. असे आमचे केंद्र प्रमुख लाभले. खरोखर मी त्यांना धन्यवाद देईन आणि आमच्या कासार्डेचं भाग्य समजेल की असे केंद्र प्रमुख मिळाले. आज जर बघितलं तर मुलांची परिस्थिती बघितली तर आपल्या मराठी शाळेमध्ये इतकं दर्जेदार शिक्षण शिकवलं जातं की आज जर बघितलं, जर आपण गेलो तर आज आपल्या पहिली ते सातवीपर्यंत शिकलेला पोरगा दहावीत 1 नंबरला येतो, 2 नंबरला येतो, 3 नंबर येतो. पहिल्या 3 नंबरात आपले जिल्हा परिषदेची मुलं आहेत. खरोखरच मी जिल्हा परिषदेला धन्यवाद देईन आणि सर्व ग्रामस्थांना एक सांगेन की आपल्या मुलांना आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकवा. आता चांगल्या भौतिक सुविधा पहिल्या नव्हत्या, आता भौतिक सुविधा ही चांगल्या प्रकारचे वर्ग, चांगल्या प्रकारचे असे हॉल, चांगल्या प्रकारचे शिक्षक इथे आता आपल्याला मिळत आहे. आता थोडं पूर्वीसारखं नव्हतं, 7 वर्ग आणि 2 शिक्षक होते. आता चांगल्या अगदी चांगल्या प्रकारचे शिक्षक आणि दर्जेदार आणि विशेष म्हणजे सर्व प्रशिक्षित शिक्षक आहेत. B.Ed असेल, B.Ed असेल, आणखी काही उच्च असेल, ॲडव्होकेट सारखे असतील, असे दर्जेदार शिक्षक आपल्या या जिल्हा परिषद शाळेत आहेत. जर तुम्ही प्रायव्हेट शाळेचा विचार केला तर 12वी शिकलेला फक्त गोड बोले असे शिक्षक तिथे शिकवले जातात. त्याच्यामुळे ते दर्जेदार शिक्षण होत नाही, ते चालू शिक्षण होतं. परंतु दर्जेदार आणि खरोखर ज्या मुलाला काय पाहिजे असेल त्याला त्याला प्रशिक्षण घेतलेला शिक्षक पाहिजे. आणि सर्व माझ्या जिल्हा परिषदेच्या शाळेत असे शिक्षक आहेत, त्यांना खरोखर सर्व पालकांनी आवर्जून सांगेल की जी आपली मुलं आहेत ती आपल्या सातवीपर्यंत, ज्या ज्या चौथीपर्यंत असेल शाळा, सातवीपर्यंत असेल, याच्या शाळेत त्या मुलांना घाला आणि दर्जेदार शिक्षण करून आपल्या मुलाचं भवितव्य करा. आज बघा आपल्या प्राथमिक शाळेत म्हणजे जिल्हा परिषद शाळेत शिकलेले सुद्धा मोठमोठे शिक्षक झाले आहेत, मोठे मोठे डॉक्टर झाले, इंजिनियर झाले. आमचा प्रणील तर इंजिनियर आहेच, असे इंजिनियर झाले, डॉक्टर झाले. माझी मुलगी सुद्धा एक डॉक्टर बनते आता फायनल इयरला आहे. म्हणजे आपल्या ह्या मराठी शाळेत शिकलेले चांगले चांगले विद्यार्थी होत आहेत. त्याच्यामुळं कुणी मध्ये थोडंसं प्रायव्हेट आणि जिल्हा परिषद यात थोडीशी स्पर्धा चालू होती, ती स्पर्धा कमी आपली मुलं आपल्या मराठी शाळेत घालावी एवढे मी सर्व पालकांना आणि सर्व शिक्षकांनाही सांगतो. कारण काय माहिती आहे, शिक्षक काही शिक्षक थोडासा राग येऊ दे नको, काही शिक्षक आपलं चांगलं शिक्षण व्हावं म्हणून दुसऱ्या शाळेत घालताय, पण आपण हाही विचार केला पाहिजे, मी स्वतः शिक्षक आहे आणि माझ्या मुलगा जर मी दुसऱ्या शाळेत घातलं तर ते चुकीचं दिसतंय, समाजाला चुकीचं दिसतंय, परंतु काही गोष्टी त्या घडत जातात. त्याच्यामुळे मी त्यालाही विनंती करेन की आपली मुलं आपल्या मराठी शाळेत, आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेत शिकवा. चांगल्या शाळा राहू दे. त्या आता काही काही शाळेतून आता हे झालंय, कुठे 5 आहेत मुलं, कुठे 2 आहेत मुलं, कुठे 1 मुलं आहे. एक जर तर परिसरात बघितलं तर तिथल्या शाळेतील मुलं काही दुसऱ्या शाळेत जात आहेत, कुठं इंग्लिश शाळेत जातात, अशाला थांबवा आणि ह्या शाळा प्रदक्षिण करा. खरोखरच आजचा हा जो कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पाडला आहे, खरोखर अतिशय दर्जेदार झाला आहे. माझ्या कासारड्यात एक मानाचा तुरा, म्हणजे आता तुम्ही ऐकले की सिंधुदुर्गात हा पहिला हॉल झाला आहे. मानाचा तुरा माझ्या कासार्डे गावात झाल्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. सर्व शिक्षक वर्गांना, सर्व मुख्याध्यापक, सगळे शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, आमचे पत्रकार, आज जर बघितलं तर नांदगाववरून आमचे आनंद तांबे विशेष इथे आले, त्यांच्याबद्दल आदर करतो. आमचे पप्या पातळीवर हे हा कार्यक्रम चांगला होण्यासाठी 4 दिवस झटतोय, पत्रिका वाटण्यापासून सर्व बारीक सारीक गोष्टीपासून करण्यापासून बघतोय. त्याबरोबर केंद्रप्रमुख असतील, आमचे भाई पाटील असतील, सर्व व्यासपीठ असेल, सर्वांनी चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम केल्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. पुन्हा एकदा सर्व शिक्षकांना, सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.